रेडी आहेत का cricket खेळायला?
चला दादा पण आले.
ओ भाऊजी लवकर या, cricket खेळायला रेडी आहेत का?
हे येतं का तुला?
ए तू नको खेळू, तू बबले, अय तू अंपायर राह.
ओ हे टाक, हे टाक.
हा, पण मी लांबच उभं राहते अंपायर.
अंपायर नाही नाही, तिकडे अंपायर आहे, तिकडे असतो अंपायर.
ए थांब थांब, ही काय आउट कसं देता सांग?
अंपायर ये शिकले
सिक्स कसं देता?
दोन वेळेस. हा
<laughs> पाहिलं का अंपायर चुकीचा आहे.
हा बरोबर, सहा. चला चला.
बरं नो बॉल कसं देता?
तुम्ही समजून घ्या.
नो बॉल,
ए किट्टू, तू कोणत्या टीम मध्ये खेळणार आहे?
No ball, white ball, no ball,
Kittu
no ball कसं देशील?
no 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 no.
चला. ए बाय, नो नो असा दे, असा चल.
हे घे, हे घे.
हा नो, चला. स्टंप आणि बॅटिंग.
तरी येतो का मारता?
अरे बापरे,
हो
आउट. कॅच आउट, कॅच पकडलेला आहे मी इकडं. नाही का, आपण डिसाईड करू आपण कसं खेळणार आहे, काय खेळणार आहे.
हा ओके.
अंडर आर्म खेळायचं आहे का?
अंडरआर्म का overarm?
Over arm, over आर्मला जागा होईल का एवढी?
नाही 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 अंडरआर्म अंडरआर्म girls रे
Underarm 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 girls आहे. असं आपण ललवा टाकू, आपण खेळू. चले कसं असं टाकायचं?
नाही असं टाकू शकतो ना. हा म्हणजे जागेवर बॉलिंग नाही करायची बा असं.
ठीक आहे. हा बॉलिंग नाही.
टाक लवकर,
हो चला, एक किट्टू बॉलिंग टाक.
ते चल मी टाकतो.
हो पहिले रूल पाडून ठेवा पटापट. चला ए किट्टू पळ लवकर. तेव्हा रोहित आणायला गेला.
चला टीम. मी लहानपणीच्या आठवणी जाग्या करतो.
ए एखाद्याला वा- वाकवा. ए वाक.
इकडे आपण किती लोक आहे? आपण किती लोक आहे?
हा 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 किती लोक?
किती लोक आहेत? थांब. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ जण.
पाच सहा.
नऊ ना?
ए लवकर या, नंबर बघायचा असेल तर.
चला चला.
नाही प्रिया नाही, प्रिया नाही खेळत आहे.
आठ.
हा नंबर कोणाचा?
ए मी काय म्हणतो, टीम टीम खेळायचंय का असं?
झाला नंबर आला आता, काही नाही नंबर
नाही, नंबर नंबर खेळू.
नंबर ना माझा
आला. हा
नंबर नंबर
किती आहे?
नंबर आलाय
ए पाच, ए चल, हा नंबर कोणाचा झाला?
पाचवा,
विशाल झाला पाचवा नंबर.
पाचवा नंबर. हा
सांगते कशाला, ह्याला ना माहित ना बाबा.
हा चल.
परत आता
परत पहिल्यापासून. हा
हा नंबर कोणाचा?
कोमल वहिनीचा.
ए, सगळ्यात लास्ट.
नाही नाही चालतंय चालतंय.
नाही चालणार,
अरे आता चिडी खेळायला लागले.
नाही चालणार.
इकडे.
ए सगळ्यात लास्ट.
भाऊला भाऊला हे केलं, मला पण एक
ए
हा मग तो
चान्स.
माझा पाचवा आहे, तुझा नऊ आहे.
पाचवाच आहे ना, तो पाचवाच आहे ना, आमचा काय संबंध रे?
नाही, मला पण एक चान्स.
हा ठीक आहे, चला चल.
याला काय खरं नाही.
हा
काय तुम्ही एकच आहे.
हे थांबा. हा नंबर कोणाचा आहे?
वहिनीचा.
चला, आता आता
हा ए आता
ए,
आता नाही, आता नाही, आता झालं.
आता फायनल आहे,
हा आता
हे
आता फायनल आहे.
बस.
कोमल, दहा जण आहे आपण, सातवा नंबर तुझा.
मला समजा. पण हा चिटर आहे,
नाही नाही काही चिटर नाही, बरोबर आहे.
चला
तो माझ्याच मागे लागलाय.
भाऊ असा टाइम जाईल हे भाऊ, असे करतायत खरंच.
ए मग टाइमच जाणार आहे खेळायचं.
हा, पण माझ्याच
सातवी आहे तू.
ए सातवी, सातवी हा तू. हा चला.
हा नंबर कोणाचा?
कोमल वहिनीचं बोल परत.
माझा.
सगळ्यात लास्ट.
रोहित दहावा आहे, रोहित दहावा आहे.
ए, मला पण एक चान्स भेटलं, सगळं तिघांना दिला.
काय नाही, असं काय नाही.
नाही नाही नाही, ए, चिटिंग नाही, चिटिंग नाही, चल.
चल चल वाक लवकर चल.
ए
हा.
हा नंबर कोणाचा आहे?
नाही नाही नका आता.
माझा.
हा
हा चलो.
डबल डबल तू पाचव्या नंबरवर आहे.
ए ए, तुझा डबल कस काय झाला होता तुझा?
अरे जे झाले ते बाजूला करायचे ना.
ए पहिल्यापासून हा. ओ बॉबी बॉबी
कर ना कर ना.
पहिला बसून ना, पहिला बसून.
हा पहिल्यापासून चला. तीन वेळेस नंबर चेंज झालेले आहेत.
हा नंबर कोणाचा आहे?
बॉबीचा,
आता फायनल आहे, आता फायनल आहे, आता फायनल आहे.
हा नंबर कोणाचा आहे?
मम्मीचा, मम्मी, बॉबीची मम्मी,
कुठली मम्मी? बॉबीची मम्मी.
बॉबीची मम्मी. हो? लक्षात ठेवा ना तुमचं.
ठेवा नंबर. हा नंबर कोणाचा आहे?
भाऊजीचा,
अरे देवा, अरे मैं नहीं खेलेगा भाई.
थांबा. हा नंबर कोणाचा आहे?
पप्पाचा,
पप्पा.
पप्पा तिसरा.
तुम्ही या. हा नंबर कोणाचा?
चला आली आपल्याकडे बॅटिंग.
माझा,
थांबा ए, थांबा थांबा, अजून बाकी आहे.
तीन नंबर, दोन नंबर
हा नंबर कोणाचा?
रोहितचा,
दिला आठ नंबर काढून.
हा नंबर कोणाचा?
मम्मीचा.
झाले ना आता.
चला झाले सगळे.
ए हा
झाले ना,
झाला ना याचा?
दादा बाकी आहे, थांबा, सहा नंबर बाकी आहे ना.
झाले ना.
सहा नंबर तुम्ही मग.
हा मग झाला ना सहा नंबर तो.
मग
ए चला चला, ए थांबा थांबा थांबा.
चला द्या इकडे चला.
पहिला आणि दुसरा, तिसरा.
पहिला ना तिसरं माझं.
मी तुमच्या वेळेस मी बोलणार
नाही, ही तिसरी
हा
होते माझा.
आहे, रोहित दुसरा आहे ना.
नाही, मी दुसरी आहे.
हा ही दुसरी आहे.
तिसरा कोण आहे?
पप्पा आहे पप्पा.
पहिला, दुसरा, तिसरा.
हा पप्पा तिसरा आहेत.
आठवा आठवा आहे आणि मी सहावी आहे आणि तू सातवा आहे.
मी सातवा आहे, दादा सहावा आहे.
ओ मी सहावा आहे, मी सहावा आहे.
मम्मी किती? आठवी. आठवी मम्मी आहे.
तुम्ही आठवा आहे. आठवा, नववा, दहावा.
नाही यांचं सातवा आहे.
चला
यांचं सातवा. चला झालं.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट. एक दोन, तुम्ही इकडे उभं राहा.
दोन तीन.
तीन, लाईन शिरू उभा राहा. चल
आपण दोघं सोबत खेळणार ना?
हा तू इकडे उभा राहा.
तीन,
येस तू तिकडून मी इकडून.
चार,
चार,
तुम्ही इकडे थांब साईडला.
ए डबल आहे ना, टॅग टीम आहे ना.
पाच,
पाच, मी सहा, तू सात आहे ना?
हा हा आठ, नऊ, नऊ, नऊ.
सात, आठ, नऊ, किट्टू झाला.
किट्टू नऊ. किट्टूचा सगळ्यात लास्टचा नंबर आहे रे विचारायचा. किट्टूचं नावच नाही घेतलं तरी पण लास्ट नंबर दिला किट्टू तुला. ए आणि हा रूल्स, ए रूल्स रूल्स ऐकून घ्या,
बरोबर. काय काय बात करते?
रूल्स ऐकून घ्या.
नाही दुसरा घ्या ना दुसरा.
हा बोला.
ए रूल्स ऐकून घ्या. प्रत्येकाला दोन ओव्हर दिल्या जातील आणि दोन ओव्हर मध्ये जर पहिल्या नंबरचा व्यक्ती आहे जर आउट झाला तर तो आउट घोषित करण्यात येईल आणि जो जास्त रन मारेल तो पहिला आहे. नेक्स्ट इनिंगला तो जिंकलेला आहे, जिंकलेला आहे म्हणजे फिक्स आपला तो
ओके. आणि ऐका, टप्पा कॅच आउट आहे का?
टप्पा कॅच नाही आउट.
नाही नाही नाही,
<laughs>
खेळू दे रे एकदा एक एक
जो जो जास्त रन मारेल तो पहिला आहे म्हणजे तो जिंकणार आहे.
हा ना चला. ए घे ना बाई.
गेम सुरू आहे. पहिला बॉल पप्पा टाकणार आहे. चला, जो जास्त रन मारेल तो पहिला आहे. लाईन वर जातो.
हो नाही.
सरपटात टाकता तुम्ही.
एक बॉल. पपे पपे एक बॉल झालेला आहे, पटापट जाय.
ए बाजूला खेळ रे पोरा,
एक बॉल झाल्यावर का आता? पहिला बॉलच. आणि किट्टूचा रडणं चालू आहे इथं. तिसरा ball. Out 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 out.
अरे व्हिडिओत पाय,
हवेत आउट आहे, हवेत हवेत.
out.
व्हिडिओत पाय, व्हिडिओत पाय.
अहो माझा व्हिडिओ इथं लागला.
आउट नाही, आउट नाही.
ए ते बघा, ते बघा.
आउट आउट, अंपायरने आउट दिलं.
बापरे, लय बेकार
आउट आउट आले.
ए चल ये कोमल, दे बॉल.
दुसरा.
आयला काय करणार
पाहिली काय बॉलिंग करायला लागली.
हार्ड करशील.
चला दुसरी बॅटर. एवढं जोरात मारत असतो का?
चिटिंग करता, चिटिंग सगळे.
दुसरी बॅटर कोमल खरात आणि हाय बॉबी हतनलकर बॉलिंग साठी.
बॉलिंग साठी. बॉलिंग माझी अजून सहा बॉल पण झाले.
आउट झाले.
आउट आउट, बॉलर चेंज.
आउटच बॉलिंग संपली.
चला लय बंडल बॉलर आहे तुम्ही, कोणाच्याच नशीब करता.
ए मागे जा बाउंड्रीवर. चला
चल. मी बॉलिंग करते, कोमल बॅटिंग करते. हा चल.
चला चला. हे तिसरा कोण आहे?
कसा नो बॉल?
मी जातो किप्पर, थांब, मी राहतो किप्परला.
अरे नो बॉल.
हा चला तुम्ही जा.
नो बॉल मागून गेला, इकडनं गेला.
ए नाही नाही नाही,
ए आतून गेले.
ए इकडनं गेला.
अगं आहे ग, इथून गेला तो.
आयले इथंच भांडणं भांडण्यामध्येच गेम होणार आहे पुढे अर्धा तास.
भांडणामध्येच गेम होणार आहे.
दोन बॉल दोन बॉल.
इथं ते मी तरी
चला चला पटापट. कॅच.
यांनी रनच नाही घेतला, रनच नाही घेतला.
तिसरा पप्पा घे. अरे मी आता खेळायला. अरे बाप रे, ball boundary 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 boundary. नाही वाचले. ए मारा तिकडे, मारा मारा.
ए चल चल.
तू भाऊजीच्या पुढे गेली हा. Out dot dot dot. चार बॉल झालेले. चल चार बॉल झालेले, दोन रन.
ए बापरे,
घ्या घ्या घ्या, तिकडेच थांबा पप्पा, तिकडेच थांबा तुम्ही, तिकडेच थांबा तुम्ही.
पळाली नाही का ती? हिला जोरात.
बापरे, जाम खेळतोय कोमल.
ए कधीपासून वरती वरती काय तिकडे मार ना.
आता ना हिला ना
जोडून घ्यायचं फक्त, कारण सगळ्यांची बॅटिंग होती का नाही ते बी नाही माहिती.
हा.
आउट.
Out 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 out. पप्पाची आता.
चला
हा
नाही नाही, आता माझी बॉलिंग आहे इकडे.
आता आले लवकरात खेळायला बॉलर प्रीतम भारती.
नाही नाही, आता माझी बॉलिंग आहे, मला बदला घ्यायचा आहे. आणि मी बॉलिंग आहे. मला लय भंगार बॉलिंग टाकली.
हे लेफ्टीच वाटतं मला. हे लेफ्टी सगळे फिल्डर या साईडला राहा. हे स-
चला फिल्डर लोक,
हे इकडे या, फिल्डिंग करायला कोण आहे?
लोक फिल्डर लोक,
हा राहा तिकडे, राहा तिकडे राहा. लेफ्टी लेफ्टी ते.
हा.
किपर
जाऊ मी मागे राहतो.
ओ कुठे पण राहा तुम्ही.
ए लागेल बरं का कोणाला बाजू सरकार.
चला
आलेत खेळायला.
रेडी का?
चला. अरे रे पप्पाला तर माझ्यापेक्षा पण कमी येत.
पपीला बाजूला करा, पपीला.
किट्टूला बाजू करा.
चला चला.
कोंबडी सारखं.
आला बाई किट्टू.
आता विकेट आहे. अरे
तुम्ही नेम लावून टाकताय डायरेक्ट.
फास्टर बॉलर होता तेव्हा.
नाही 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 नाही
नाही नाही नाही नाही
आउट नाही.
पुढे जाऊ मारा बोलते.
हे लाव, हे लाव, लाव तू तो हे काम. नाही नाही इकडे नाही, माय हाती करतो नाही माहिती.
माझा डावा हात आहे पप्पाचा.
हो पुढे जाऊन मारा पुढं.
डावरे आहेत बघा डावरे.
पप्पी तिकडे, पप्पी ऍडव्हर्टाईज आलेली आहे. चला मारा,
ए सरक रे किट्टू,
किट्टू ये पिल्लू इकडे ये, पिल्लू पिल्लू.
चला
इकडे इकडे इकडे.
इकडे टाक, इकडे टाक.
जा, पळ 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 लवकर.
हा जाय जा, बॉलन बॉलन लवकर, बॉलन बॉलन.
ए इकडे टाक बाबा, इकडे टाक मा- ए बा बॉल.
ते घ्या बॉल. जा जा जा.
हा, जा टाका.
हो पप्पा पुढे जाऊन मारा. अरे बरं अशी कशी टाकू राहिले का नाही? अहो एखादा मारायला तर द्या.
बॉल कसे टाकतात बोलतात.
आतापर्यंत एक पण बॅटला लागलेलं नाही.
कसे टाकलेले
आतापर्यंत एक पण बॅटला बॉल लागलेला नाही पप्पा.
वो
एक रन काढला भाऊ.
मी दोन रन काढलेले. सगळ्यात भारी मीच खेळले मला असं वाटतं पप्पापेक्षा.
पप्पा तिकडे होय. बाउंड्री
मम्मी तर डायरेक्ट पळाली.
पाच रन.
तिकडे कुठं फेकतोय?
ए मी पण बाउंड्री मारले ना तीन. जा तू पुढे जा.
मम्मी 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 पळ.
अरे
अजून थोडा जोरात फेकला असता ना बराबर तू लागला असता. हे पुढे जाऊन मारा, पुढे जाऊन मारा, पुढे मावा पुढे.
नाही नाही,
पुढे जाऊन मारा म्हणलं.
Last ball, last ball.
थांबा थांबा, पप्पे तिकडे होय. नऊ रन झालेत.
चला, याला माझे तर रन कोणी मोजलेच नाही व्हिडिओ मध्ये असेल. ओ
काय रे, तुला येणार का बॉलिंग? बॉलिंग येणार आहे तुला? टाक द्या इथे टाक.
दहा रन झाले, दहा रन. पप्पाचा हाय स्कोर आहे, हाय स्कोर आहे. पहिला, दुसरा आणि तिसरा आहे ना.
वो मी तर पळालेच नाही ना हो. ए भाऊ, मी पळालेच नाही ना.
हा, तू पळालीच नाही एवढे वरती वरती शॉट मारू.
हो, दोन बॉल झाल्या, दोन बॉल झाले.
मला वाटलं रिटर्न पण यायचं असतं.
नाही नाही, मम्मी पळ, मम्मी पळ, मम्मी पळ.
बाबा मारा एक अजून मारा, मारा दोन मारा, अजून एक मारा, अजून एक मारा, अजून एक मारा, अजून एक मारा.
अरे झूम करायचं.
चौदा रन झाले हो का? चौदा.
भारी खेळताय पप्पा.
सगळ्यांची बॅटिंग होऊ दे बाबा.
वो बाउंड्री.
सिक्स. बापरे.
अरे लास्ट बॉल आहे, लास्ट बॉल.
लास्ट.
पप्पा पहिले टेस्ट घेत होते, टेस्ट मध्ये चालू होते, त्याच्यानंतर आता ओपन झालेत.
लास्ट बॉल आहे, लास्ट बॉल.
हा मग लास्ट बॉल आहे.
काय लास्ट बॉल आहे,
त्यांनी चार टाकले, त्याने बॉबीने पाचवा टाकला आणि आता
लास्ट बॉल आहे.
Last ball.
Rohit bowling करतोय.
चला.
चला संपलं.
हा चला झालं.
आता कोण? आता रोहित आहे.
आणि रोहितची बॅटिंग आहे आणि मम्मीची बॉलिंग आहे. हातनोलकर मम्मी. अरे बापरे, अरे बापरे, हे
बापरे, अरे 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 अरे, कसा आउट आहे?
आउट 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 आहे. अहो इकडे लागला तो बॉल, तिकडे लागला पाहिजे.
तिकडे गेला तो. इथे बोलतात आउट आहे. बॉलिंग नीट टाक.
चला चला चला, हा चला, एक बॉल झाला. पप्पा बघा, व्हेरी गुड फिल्डिंग.
ए बॉलर चेंज, बॉलर चेंज,
हा बॉलर चेंज, ओव्हर झाली तुमची दोन.
bowler change. कोमल
हा कोमलची बॉलिंग आता. दोन बॉल झालेले आहेत. हा
सर, तुला येत नाही बॉल टाकता का? स्कूटी बॉल टाकतो.
हे मागे जा सगळे. होय, अरे रेडी नाही आपलं, ते टाइम रेडी होत चालला ना.
दोन दोन आतुकडे आतुकडे त्या आतुकडे त्या आतुकडे त्या आतुकडे त्या आतुकडे त्या आतुकडे.
हा चल, पळा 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 पळा.
फेका फेका फेका.
आउट आहे.
ए तिकडं नाही, तिकडं तिकडं आउट करावं लागतं. चला चला,
आउट आहे डायरेक्ट.
स्टंपला मार ना कोमल्या, डायरेक्ट स्टंपला मार.
काय माझी मस्त. एक किट्टू बाजूला बाय.
सहा बॉल झाले.
Catch catch catch. अरे बाप. अरे अरे चक्कर
हा हा हा
लय टाइमपास चालू.
चल चल चल.
चल.
आउट आहे मस्त. चल आता मी आहे.
असं काही नाही, चिटके चिटके
स्लो स्पीड बोलला किती स्लो स्पीड आहे.
कसली बॉल आले तेव्हा नाही बोलला.
ए तू बॉलिंगला आता,
आउट
बॉलिंगला मी आता बॉलिंग.
आउट आहे.
पण त्याला मुद्दाम आउट केलाय त्याला टाकून मला पण गसकी टाकलेला तेव्हा नाही बोलले.
नाही नाही त्याला लागलं ना. हा मग लागलं.
अय बापरे बापरे बाप.
ए बाबा मागे जावं लागेल आता.
चार रन झाले माझे. एक बॉल चार,
दादा ओ दादा तुम्ही पण मागे या, हिला जाऊ दे. कोमल जा तिकडे.
एक बॉल चार रन झालेले.
तिकडे पप्पाकडे नाही, पप्पाकडे नाही. पप्पा बॉल बॉल किट्टू
अहो पप्पा तुम्ही लय सोपे टप्पे देते.
आठ रन.
बॉल लागत असतो, सोडू नको सोडू नको, बॉल लागत असतो बाई.
पप्पाच्या पायाला लागेल बरं का.
बारा
हा
अरे बापरे, डायरेक्ट सरपट्टी टाका आता.
अरे बापरे.
बारा चार किती सोळा.
आई शपथ, पहिला बॉलला सिक्स डायरेक्ट.
बावीस
सगळ्यात जास्त रन मी मारलेले आहेत आता.
अय्या
किती किती बॉल झाले?
झाली एक ओव्हर.
पाच पाच.
हा एक ओव्हर त्यांनी दोन टाकले, पप्पानी चार टाकले, एक ओव्हर झाली.
नाही हो, सहा बॉल झाले. सहा. दुसरी ओव्हर हा
हा दुसरी. थांबा.
मला तीन बॉल दे त्याचे शेवटचे.
अय्या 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 अय्या.
फुलटॉस गेला.
सव्वीस रन झालेले आहेत माझे. हे मामा इकडे बघ.
हा हा
सव्वीस रन सगळ्यात जास्त रन मी मारले.
बापरे, माझ्याकडून कधी कॅच गेला होईल.
पप्पा बोलतात घसपुरी टाका.
अय्या अय्या अय्या.
हो हा आता मी टाकतो तीन.
बापरे बापरे बाप. अहो, आम्हाला बॅटिंगला देतात का नाही?
हो आमची पण बॅटिंग बाकी आहे.
आ माझं काय भाई का नाही?
हे बघ, असे टप्पे दिले का मग तो मारतो जरा.
अहो ब- पप्पाला मारायला
लास्ट बॉल.
पन्नास झाले माझे.
मी आता
तुम्ही घ्या
मी आता बॅटिंगला
बस.
आउट आहे.
आता आता याच्यानंतर तुझी बॅटिंग आहे बॉबी नंतर.
मा- माझी बॅटिंग आहे. हा, मला द्या मम्मी, तुमची झाली?
रेडी का?
हो, तुमची झाली बॅटिंग, यांची बॅटिंग बाकी आहे.
बॉबी नंतर माझी आहे.
बॉबीची बॅटिंग आहे आणि सर्वजण बघा फिल्डर कसे लागलेले आहेत. किट्टूचं बघा कसं चालू आहे. किट्टू बघा.
किट्टू थकला, आता दूध प्यायला बसलाय.
तू अंपायर होती ना का?
आ, पाहते ना मी <laughs> इथे बसूनच अंपायर आहे.
अरे कॅच घे रे. ओ बाप्पा द्या ना, चला चला द्या
कॅमेरा पकडलेला ना मी,
कॅच तर घे.
नाही तर कॅच. आता हे फिल्डर तुम्ही दोन्हीकडे कुठे ठेवलेले आहेत?
ते टाइमपास उभे केलेले.
<laughs> बाउंड्रीवर ठेवायचे, तिकडे कुठे उभे केलेत?
अरे यार
White ball, white ball. पप्पा वेगा, पप्पा लवकर लवकर लवकर. बॉबी सिक्स.
घ्या आउट पप्पा.
हा बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे. बॉलर आउट करा हो. स्टंप स्टंप मारा डायरेक्ट विकेट.
का? अरे मी कधीपासून तसंच टाकतोय.
<laughs> बॉबी मार मारल्यानंतर वरती बघतायत, बॉल वरती आहे, खालीच बॉल आहे.
स्पिन करतोय, स्पिन.
आउट करा, आउट आउट आता आउट.
तेव्हा
चलो स्टंप कॅमेरा अँगल.
इकडे बा, इकडे बा. हे इकडे इकडे इकडे. हा, असं अडवून उभं राहायचं.
एक बॉल, एक बॉल.
ये
आउट आउट आहे. नाही नाही चिडायचं नाही, आउट आहे. मला असाच दिलेला आहे, मला असाच आउट आहे.
आउट आहे, आउट आहे, आउट आहे.
सरपटी सरपटी
दुसऱ्या बॉल मध्ये आउट.
आउट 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 आहे, आउट आहे.
ए, दोन बॉल झाले आणि
पप्पांनी चॅलेंज दिला होता, ते पुन्हा केलं.
आउट आउट. नाही नाही, मला असाच होता, मला सरपटीच दिला होता. नाही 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 नाही, आउट आउट आहे.
तिकडनं घसपटत आलाय तिकडनं. अरे तिकडनं घसपटत आलाय तिकडनं.
आउट आउट आहे,
सगळ्यांचे घष्टी बॉल टाकून आउट केलं.
हा.
दोघांनी कसं केलं? ए याला आउट नाही देते.
आउट आउट आहे. नेक्स्ट नंबर कोण आहे? त्याची बॅटिंग आहे.
माझी माझी
मग नाही, मग तुमची कॅन्सल होईल.
हा.
माझी
नाही नाही
नाही नाही, चिटिंग आहे.
नाही नाही, असं काही नाही.
एक बॉल टाका, एक बॉल.
चला चला, चिटिंग केलेली नाही अजून.
एक
असं टाकू दे माझा.
हा, एक बॉल टाका चला.
परत कसकोटे हे काय?
Out.
Not not out not. चला, आउट केलेले, दिलेले वचन पूर्ण. चला, आता कोण आहे नेक्स्ट? नेक्स्ट बॅटर हातनोलकर mummy, keeper M S Dhoni,
हात दोन कर मम्मी. टाकायचं बा.
चला.
बॉलर लवकरच.
हे काय, कुठं बॉल?
हा बघितलं.
होय, जसं जाम मारताय. बॉल इकडे कशाला?
हा चला. ओ, रन एक पण नाही निघलेला.
रोहितला इकडे उभं कर बरं, इकडे उभं कर तुला.
रोहित रोहित, हा कॅच घे. ओ अरे मामा मामा पळ. एक रन इकडे पूर्ण झालेला आहे. चला, दोन बॉल झालेले आहेत.
हा,
पप्पांनी सरकपट्टी बॉल मारलेला आहे.
अरे देवा, ओ पळा पळा पळा. अहो तुमचा रन होता ना.
आउट करा,
आता आउट आहे. आता आउट आहे.
लय टाइमपास केला, आउट करा.
आउट करतात हं.
ओ बाउंड्री.
हे पण खेळते मम्मी.
हा, मम्मीला येतंय खेळता. आता अनिता खरातची बॅटिंग बाकी आहे लास्ट.
नाही नाही ते
बॉबीने टाकलं तर आउट होईल मी.
आउट. चुकीने बॉल लागला का हो?
आहे काय बॉल ना लागला ना तर बॅट स्टंपला लावायची असते. लाव. हा
चला चला. ओ एवढ्या जोरात फेकतो.
आता झाले ना, आता काय
चला,
आता बॉबी आला, आता आउट कर. आता आउट कर, आता आउट होईल मी आता शंभर.
काय हो बॅटर आउट आहे आता.
नाही, आता बॉबी मला आउट करेल.
बघू बघू, आउट नका हो. सिक्स मारा, सिक्स
आउट नका तुम्ही, असं चोपा. आता चोपला तसं. हा चोपा चोपा.
सिक्स मारा, सिक्स.
टाक ढाकून बघू, चल.
हा चला,
बापरे मारते.
चार रन झाले, चार. चला, आउट आहे. मस्त.
लगेच आउट करतो.
आउट. आता देवा देवा
मम्मीला थोडं खेळू द्या बाबा, हिला खेळू दे थोडं.
आता आता
थोडं खेळू द्यावा मला. लगेच लगेच आउट करू नका.
एक दोन बॉल टाक त्याच्यानंतर.
एकदम एक एक नाही ना हो, एकच.
एक एक बॉल पहिल्या बॉल मध्ये आउट आहे.
पहिल्याच बॉल मध्ये.
नाही हो, नाही नाही नाही, असं नाही, असं नका.
ओ
हे पण खेळू द्या, हे खेळू द्या.
आउट नाही ना?
ए कच्चा निंबू आहे, कच्चा निंबू.
हा,
कच्चा निंबू.
कच्चा निंबू आहे, जाऊ द्या.
नाही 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 नाही, आउट नाही.
जा टाक जा.
दबा.
आउट आहे, आउट आहे.
नाही, आउट नाही.
नाही नाही नाही, कच्चा निंबू आहे.
हा, म्हणजे काय एका बॅट मध्ये मला मग एक दोन तर खेळू द्या.
एका बॅट मध्ये नाही, एक बॉल मध्ये.
एवढ्या लांब आल्याची रोहित तू जाम फास्ट मारतो.
मग एवढी मेहनत केली, एवढे धावलेत कॅच पीच पकडायला.
हा चला दुसरा बॉल मार मार मार. अरे यार एवढा सिंपल बॉल पण नाही मारता.
काय किट्टू
बॉबी चांगले बॉल टाक नाही एक तरी.
नाही ते मी टाकतो.
नाही रे बाबा, सगळं किट्टू किट्टूला घ्या, किट्टूला घ्या, किट्टूला लागेल.
आउट आहे, आउट.
चला,
चला चला
कोण आहे नेक्स्ट?
टाक ना.
झालंय,
ए चला, ती टीम आली, चला
झाले.
चला.
चला.
सरपट टाकले मग.
नाही नाही, बॉबी आउट नव्हते, पण भाऊजी आउट होते.
चुप, तुला मी आउट केलं. हा.
अरे पण सरपटी बॉल बरोबर आहे, माझ्या वेळेस नो बॉल नाही म्हणजे तू मेरा कुत्ता कुत्ता तुम्हारा कुत्ता टॉमी, चांगली गोष्ट आहे.
आणि एकदम सगळ्यांना आउट केलं. चल बबले,
चला चला.
यार.
तर आता सगळ्यांना मजा आलेली आहे का खेळायला?
एकदम मजा आली.
खूप जास्ती, खूप जास्ती चिटिंग
कोण जिंकलं, कोण हारलं?
भाऊ जिंकला.
चिटिंग चिटिंग जिंकली, बाकी सगळे हारले.
पप्पानी खूप रन मारले.
हा
मला मला आउट दिलंय चुकीचं.
हा, मला
हा
पप्पा भाऊ भाऊ पप्पानी भाऊने मीच रन मारले.
सरपटी बॉल टाकले बळच.
हा, तू रन मारले पण पळाली नाही तू बेन.
हा, ती काय ना. आणि बॉबीनं पण, बॉबीनं पण मारलं.
पळून मला माहिती का बक्षीस बिक्षीस भेटणार.
आणि किट्टूची बॅटिंग नाही झाली तेव्हा.
किट्टू
किट्टू जिंकलाय, किट्टू बोलतो.
किट्टूची बाकी राहील.
हा किट्टूला बिचारायला बॅटिंग नाही दिली.
दादाला आपल्या तोंडातून ऐकायचं आहे की दादा पहिला आलाय.
हा, दादा खूप भारी खेळलाय,
यस यस.
आणि दोन नंबरला मी आहे.
बासष्ट रन केले त्यांनी दोन ओव्हरीत.
मी मी दोन नंबर.
आई
आणि एक नंबरला मी.
हा हे पण आहे.
अरे देवा.
तू दोनदा आउट झाली एक नंबर.
मम्मी तीनदा आउट झाली, तीनदा.
हा, पाठीमागून आहे.
तर चला, ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कम
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब पण करा. चला बाय बाय.
बाय.